अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई यांच्यासाठी खूप मोठी खुशखबर आलेली आहे, मोठी आनंदाची बातमी आहे आणि ही बातमी त्यांच्या मानधनाबद्दल आहे. तर बघा, मार्च महिन्याचे जे मानधन आहे ते तुम्हाला या अगोदर आलेलं आहे आणि त्याला येऊन काहीच दिवस झालेले आहेत, म्हणजे 8-10 दिवसा अगोदरच हे मानधन मार्च महिन्याचं तुम्हाला मिळालेलं आहे. कारण की तुम्हाला माहीत आहे मार्च महिन्याचं आणि एप्रिल महिन्याचं दोन्हीही महिन्याचे मानधन हे तुम्हाला मिळालेले नव्हते. एप्रिल महिना संपेपर्यंतही तुमच्या खात्यामध्ये ते पैसे आलेले नव्हते, तुमचं मानधन दोन्ही महिन्याचं. तर मग आता तुम्ही विचार करू शकता की 2-2 महिने जर मानधन मिळालं नाही, आधीच तर मानधन कमी आहे, कारण की जे महागाई चालू आहे सध्या, महागाई जो दर चालू आहे त्या दरानुसार मानधन खूप कमी आहे. कारण की सगळीकडेच तुम्हाला माहीत आहे महागाई खूप वाढत आहे आणि त्यानुसार जर हे मानधन बघितलं तर ते खूपच तुटपुंजे मानधन असं आहे. आणि त्यामध्येही जर 2-2 महिने उशीर झाला मानधन द्यायला, अंगणवाडी सेविकाताईंनो तुम्हाला जर असा प्रकारे उशीर झाला तर मग तुम्हाला माहीतच आहे की तुमच्यावर काय बितणार आहे. कारण की घर खर्च भागवायचा कसा याबद्दलचाच प्रश्न सर्व ताईंच्या मनामध्ये येत असतो. कारण की तुम्हाला माहीत आहे की एक महिना घर कसं चालवायचं असतं तेवढ्या पैशांमध्ये हे आमच्या ताईंनाच माहीत आहे. ते कशा भागवतात, ते कसा संसार चालवत आहेत ते आमच्या ताईंनाच माहीत आहे. तर सरकारने याकडे लक्ष द्यायला पाहिजे. तर असो मानधनवाढ होणारच आहे, भविष्यामध्ये होऊ शकते. देवाच्या कृपेने तुम्हाला जो सरकारी कर्मचाऱ्याचा दर्जा आहे तो लवकरात लवकर मिळो ही आमची सदिच्छा आहे. परंतु मुद्दा आहे आपला आजचा की मानधन जे आहे तुमचं 2 महिन्यापासून रखडलेलं होतं ते मानधन आता आलेलं आहे. मार्च महिन्याचं मानधन या अगोदरच 8-10 दिवसा अगोदर तुमच्या खात्यामध्ये आलेलं आहे. आणि आता एप्रिलचं मानधन याबद्दलची सुद्धा खूप मोठी गुड न्यूज आलेली आहे. मी तुम्हाला तो GR दाखवून देणार आहे आणि तुमचं जे मानधन आहे एप्रिल महिन्याचं ते सुद्धा आलेलं आहे. आता मे चालू झालेला आहे आणि मेच्या सुरुवातीलाच एप्रिल महिन्याचं जे मानधन आहे ते आलेलं आहे. मी तुम्हाला मानधनाची जी GR आहे त्याबद्दल त्यावर तारीखसुद्धा तुम्हाला दाखवून देणार आहे. संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. खूप मोठी खुशखबर आहे अंगणवाडी सेविकाताईंसाठी, कारण की घर खर्च कसा भागवायचा असतो हे अंगणवाडी सेविकाताई यांच्याकडूनच शिकायला पाहिजे. कारण की किती कमी मानधनामध्ये ते आपला घर खर्च चालवत आहेत, आपला जे उदरनिर्वाह आहेत ते करत आहेत. आणि अशातच जर एखाद्या महिन्याचं जर मानधन लवकर मिळालं नाही किंवा एक एक महिना दीड दीड दोन दोन महिने जर मानधन मिळत नसेल तर मग त्यांनी बाकी घर खर्च कसाच भागवायचा ह्याचा प्रश्न त्यांना पडत असतो. तर सरकारने याकडे लक्ष दिलं पाहिजे. मायबाप सरकारला माझं हे सांगणं आहे की आमच्या ताईंचा जो मानधन आहे, पगार आहे, प्रोत्साहन भत्ता आहे तो वेळेवर त्यांना देण्यात यावा. आदित्य तटकरे यांनी सांगितलेलं आहे की मार्च एंडिंग असते आणि नवीन आर्थिक जे वर्ष सुरू होते एप्रिल महिन्यापासून, त्यामुळे दरवर्षी या 1-2 महिन्यामध्ये उशीरच होत असतो मानधनासाठी आणि हे काही नवीन नाही आहे आणि 15-20 दिवसाचा उशीर त्यांना होत असतो असं त्यांचं म्हणणं. परंतु इथं 2-2 महिने झाले तरी पेमेंट आलेलं नव्हतं. तर अशामध्ये मला सरकारला सांगायचं आहे की ठीक आहे, 8-15 दिवसाची गोष्ट वेगळी आहे. 8-15 दिवस तुम्ही तुमचं जे ऑडिट करून त्यांना थोडा विलंब करू शकता मानधन देण्यासाठी, परंतु 2-2 महिने जर विलंब होत असेल तर मग आमच्या अंगणवाडी सेविकाताईंवर उपासमारीची वेळ येऊ नये याकडे सरकारनं लक्ष दिलं पाहिजे. तर लवकरात लवकर त्यांचं पेमेंट जे किंवा जे मानधन आहे ते त्यांना वेळेवर देण्यात यावं. तर बघा, खुशखबर अशी आहे की मार्च महिन्याचं मानधन तुम्हाला मिळालेलं आहे आणि एप्रिल महिन्याचं मानधनसुद्धा तुम्हाला मिळालेलं आहे, खात्यामध्ये जमासुद्धा झालेला आहे. तर बघा, मी GR तुम्हाला दाखवून देतो. मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, हाच तो शासन निर्णय आलेला आहे. अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे मानधन अदा करण्याकरिता अर्थसंकल्पित असलेला निधी वितरित करण्याबाबत. तर बघा, इथं शासन निर्णय आलेला आहे महिला व बाल विकास विभागाकडून आणि दिनांक बघा इथं 28 एप्रिल 2025चा हा शासन निर्णय आलेला आहे. आता 3-4 दिवस झालेले आहे हा शासन निर्णय आलेला आहे. म्हणजे 28 एप्रिलला जे एप्रिल अखेरीस हा शासन निर्णय आलेला आहे एप्रिल महिन्याच्या मानधनाबद्दल. तुम्ही बघू शकता की एप्रिल महिना पूर्ण गेल्यानंतर हा GR आलेला आहे आणि आता तुम्हाला या 2-4 दिवसात पैसे तुमच्या खात्यामध्ये आलेले असतील किंवा येणार. तर बघा, इथं शासन निर्णय काय आहे ते बघून घेऊया. शासन निर्णय पहा, आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई यांच्या अधीनस्थ एकात्मिक बाल विकास सेवा योजना ही केंद्र पुरस्कृत योजना राबवण्यात येते. केंद्र शासनाकडून विहित कालावधीत निधी उपलब्ध होत नसल्यामुळे, तर बघा, केंद्र शासनाकडून 60% निधी तुम्हाला मिळत असतो अंगणवाडी सेविकांना, परंतु तो विहित कालावधीमध्ये उपलब्ध होत नसताना जो अर्थसंकल्पित पैसा असतो, रुपये असतात, अर्थसंकल्पित राज्याकडे जे पैसा असतो कोणातरी विभागासाठी काही बजेटमध्ये एक प्रकारचा जो बजेट त्यांच्यासाठी ठेवला जातो, म्हणजे त्यांच्यासाठी काही पैसे ठेवले जातात की वर्षभरात त्यांच्यासाठी या विभागासाठी या विषयासाठी हे एवढे पैसे ठेवण्यात येतात. तर अशा प्रकारे अंगणवाडी सेविकाताई व मदतनीस यांच्या मानधनाबद्दल जे मानधन असते त्याचे जे अर्थसंकल्पित रुपये असतात, आपल्या राज्य सरकारकडे जो कोटा असतो त्या कोट्यातील जे पैसे ते त्यांना वेळोवेळी ते देत असतात. कारण की केंद्र शासनाकडून पैसा उपलब्ध होत नाही लवकर कधी कधी, म्हणून मग यांच्याकडून हे अर्थसंकल्पित असलेला रुपये मानधनाच्या रूपाने तुम्हाला मिळत असतो. तर त्याचमध्ये यांनी काय म्हटलेलं आहे बघा, त्या नसल्यामुळे अंगणवाडी सेविकांचे मानधन नियमित अदा करणे शक्य व्हावे याकरिता अपर मुख्य सचिव वित्त यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक 2 जून 2017 रोजी आयोजित बैठकीत अंगणवाडी सेविकांच्या मानधनाची अर्थसंकल्पित केलेली रक्कम अपेक्षित केंद्रीय सहाय्य अप्राप्त असले तरी खर्च करण्यास विभागास अनुमती देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर बघा, सदर शासन निर्णयान्वये अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे माहे एप्रिल 2025 या महिन्याचे मानधन अदा करण्याकरिता खालील विवरणपत्रातील रकाना क्रमांक 1 मधील प्रधान लेखाशीर्ष उपशीर्ष उपदिष्टांमध्ये रकाना क्रमांक 2 मध्ये नमूद अर्थसंकल्पित तरतुदीमधून रकाना क्रमांक 4 मध्ये दर्शवल्यानुसार एकूण रुपये 218 कोटी एवढा निधी आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना यांना वितरित व खर्च करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. तर तुम्ही बघू शकता अंगणवाडी सेविकाताई मदतनीस ताईंनो, 218 कोटी रुपयांचा निधी उपलब्ध झालेला आहे तुमच्या मानधनामध्ये. पूर्ण महाराष्ट्रातील जेवढ्या काही अंगणवाडी सेविकाताई आणि मदतनीस ताई आहेत यांचे जे मानधन रखडलेलं होतं, तर एप्रिल महिन्याचं, मार्चचं तर आलं आहे, पण एप्रिल महिन्याचं मानधन 218 कोटी रुपये उपलब्ध झालेलं आहे आणि लवकरच तुमच्या खात्यामध्ये ते टाकण्यात येणार आहे. आणि होऊ शकते की आतापर्यंत सर्व अंगणवाडी सेविकाताई व मदतनीस ताई यांच्या बँक खात्यामध्ये ते मानधन आलेलं सुद्धा असेल. यामध्ये आता प्रोत्साहन भत्त्याबद्दल काहीही सांगितलेलं नाही आहे, मानधन सांगितलेलं आहे, परंतु प्रोत्साहन भत्ता जर आला असेल तुम्हाला यामध्येच तर तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा, म्हणजे मी त्यावर व्हिडिओ बनवून सर्व सेविकाताईंना सांगणार. तर प्रोत्साहन भत्त्याबद्दल सुद्धा उल्लेख असतो GRमध्ये, परंतु या GRमध्ये प्रोत्साहन भत्त्याचा उल्लेख नाही आहे, म्हणजे प्रोत्साहन भत्ता मिळाला नाही आहे, फक्त मानधन मिळालेलं आहे. जर प्रोत्साहन भत्ताचा GR आला लगेचच कधी तर मी तो तुम्हाला आपल्या चॅनलवर टाकणार आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.